मॉर्निंग. आज सकाळी इतकं सुंदर आणि फ्रेश वातावरण होतं आणि मी चालले हडपसरला. अजून आहेच एक 5-6 दिवस सुट्ट्या आहेत. म्हटलं चला 2-4 दिवस जाऊन यावं. मग छान रेडी वगैरे झाले मम्मीकडं गेल्यावर आणि आम्हाला जायचं आहे आता कॅन्टीनला, कारण ताईचं कार्ड आहे कॅन्टीनचं. मग म्हटलं की चला आता कॅन्टीनला जाऊयात. थोडंसं मेन म्हणजे मला एक छानसा कुकर घ्यायचा आहे. मग कुकर वगैरे घ्यायचा आहे आणि किरकोळ सामान घ्यायचं आहे. अगदी घराच्या एक 10-15 मिनटाच्या अंतरावरच कॅन्टीन आहे. म्हटलं की चला जाऊन येऊयात. मग सगळं सामान वगैरे घेतलं आणि मला काही व्हिडिओ वगैरे नाही काढता आला सामान घेताना, पण बिलिंगच्या वेळेस एवढी गर्दी होती, प्रत्येकाचं एवढं सामान होतं की वेळच लागत होता. मग बिल वगैरे केलं. येताना एवढा पाऊस होता, आम्हाला थोडंसं खायचं पण होतं बाहेर, पण काय खाता नाही आलं, खूप पाऊस होता. मग हे काय घरीच आलो आम्ही. मग मम्मीने चपाती भाजी बनवून ठेवली होती. मग शिवनी, मी, आम्ही म्हणजे आम्ही सगळ्यांनीच मग जेवण वगैरे केलं जरा. आणि म्हटलं की चला मग काय आता आपण किती निवांत बसलं तरी आपल्या मागं पेपर आहेतच, कारण की मग येताना पेपर पण आणले होते. म्हटलं की ते पण थोडेफार चेक होतील, कारण की जर नाहीच आणले तर तसेच राहून जातील पेपर. मग म्हटलं की जरा वेळ पेपर चेक करावेत. मग पेपर वगैरे चेक केले आणि पेपर चेक केल्यानंतर जरा वेळ बसले होते. म्हटलं की बोर झाल्यागत झालं होतं. मग थोडा वेळ TV वगैरे पाहिला. TV पाहिल्यानंतर मग काही नाही, असाच होता माझा दिवस आजचा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.